नमस्कार शिवभक्तांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. पंडित प्रदीपजी मिश्रा आपल्याला आपले जीवन सुखकर करण्यासाठी उपाय सांगत असतात. काही वेळेस जीवनात असे प्रसंग येतात, त्यातून बाहेर कसे पडावे, काय करावं हे आपल्याला कळत नाही. आपण सगळे प्रयत्न करूनसुद्धा आपल्याला काहीच मार्ग भेटत नाही. अशा विषम परिस्थितीमध्ये काय करावे यासाठी आपल्याला पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी एक उपाय सांगितला आहे. हा उपाय एकांतेश्वर महादेव जिथे असतील तिथे करायचा आहे. म्हणजे ज्या मंदिरामध्ये कोणी जात नसेल, ते एकांतमध्ये असेल तिथे जायचे आहे, म्हणजेच त्या मंदिरामध्ये जायचे आहे. जर तुमच्याकडे आजूबाजूला एकांतेश्वर महादेवांचे मंदिर नसेल तेव्हा घराच्या बाहेर म्हणजेच कुठेतरी एखाद्या झाडाखाली तुम्ही हा उपाय करू शकता. तिथे एकांतमध्ये तुम्हाला मातीचे पार्थिव शिवलिंग निर्माण करायचे आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक बेलपत्र, एक तांदूळ, एक पांढरे फूल, एक शमीपत्र आणि एक दुर्वा लागणार आहे. जी दुर्वा आपल्याला पाहिजे आहे तिला दोनच पाने असली पाहिजे. जिथे एकांतमध्ये शिवमंदिर असेल आणि जर नसेल तर एकांतमध्ये मातीचे पार्थिव शिवलिंग निर्माण करा, त्याची पूजा करा आणि नंतर तुपाचा दिवा लावा. आपल्याला जी सामग्री आहे ती एक एक करून महादेवांना समर्पित करायची आहे, म्हणजे शिवलिंगावर समर्पित करायची आहे. सामग्री समर्पित करताना आपली इच्छा महादेवांना सांगा. सगळ्यात अगोदर आपल्याला एक दुर्वा समर्पित करायची आहे, त्याच्यानंतर पांढरे फूल, त्याच्यानंतर एक शमीपत्र, एक तांदूळ आणि सगळ्यात शेवटी एक बेलपत्र समर्पित करायचे आहे. सगळे समर्पित करून झाल्याच्यानंतर महादेवांना प्रार्थना करा आणि तुम्ही जो तुपाचा दिवा लावलेला आहे तो जर तुम्ही एकांतेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये हा दिवा लावला असेल तर तो थंड होईपर्यंत तुम्ही तिथे बसला नाही तरीही चालेल. पण जर तुम्ही पार्थिव शिवलिंग निर्माण केले असेल तर तो दिवा थंड होईपर्यंत तिथेच थांबा. दिवा थंड झाल्याच्यानंतर शेवटी मातीचे पार्थिव शिवलिंग आहे त्याचे विसर्जन करा आणि विसर्जन करताना त्यापैकी आपल्याला फक्त जे एक बेलपत्र आहे ते आपल्याला घरी घेऊन यायचे आहे आणि बाकीची पूजा विसर्जन करायची आहे. मनापासून महादेवांना प्रार्थना करा, त्यांच्यावर विश्वास ठेवा. एकांतेश्वर महादेव तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. धन्यवाद.